महात्मा फुले प्रतिष्ठानच्या वतीने चंदनझिऱ्यात प्रश्नमंजुषा स्पर्धेतील विद्यार्थ्यांना बक्षीस व आदर्श मुख्याध्यापक पुरस्काराचे वितरण. आज दिनांक अकरा शुक्रवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास चंदनझिरा येथील जीवनराव पारे विद्यालयामध्ये क्रांतीसूर्य महात्मा फुले प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित प्रश्नमंजुषा स्पर्धेतील विद्यार्थ्यांना बक्षीस व आदर्श मुख्याध्यापक पुरस्काराचे वितरण करण्यात आले. सर्वप्रथम शिक्षणाचे जनक, महान समाज सुधारक, राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून भगवानरावजी माथाले, ॲडव्होकेट दिनेश दैने, पत्रकार सुरेश गोरे यांच्यासह शिवाजीराव शेंडगे विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब आबूसर, शाळेचे शिक्षक, विद्यार्थी व परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रश्नमंजुषा स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. क्रांतीसूर्य महात्मा फुले प्रतिष्ठानच्या वतीने शैक्षणिक, कला, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार श्री शिवाजीराव शेंडगे विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब शेषराव आबूसर यांना, तर जीवनराव पारे विद्यालयाचे मुख्याध्यापक सुभाष जानकीराम पारे यांना मान्यवरांच्या हस्ते मानाची फुलेपगडी, गमछा आणि मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी महात्मा फुले प्रतिष्ठानचे सदस्य नारायण चकवे, आशिष पाऊलबुद्धे, अजय मातले, सतीश राऊत, ओमकार बागल, यश आंबोरे, प्रताप ढोके, ओमकार खरे, गजानन माटे, रुद्रेश जोशी, लक्ष्मण घनवट आदींची उपस्थिती होती.